नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीची अतिशय चविष्ट आणि झटपट होणारी वकिली भाजीची रेसिपी. घरात जर कुठलीही भाजी नसेल तर अगदी झटपट ही वकिली भाजी बनवता येते. पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी देखील हा मस्त पर्याय आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
वकिली भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसन. यामध्ये आपण घालू चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट घालूया, चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग. हे सर्व साहित्य जरा मिक्स करून घेऊ. पारंपरिक महाराष्ट्रीयन कांदा लसूण नसलेली ही रेसिपी आहे. म्हणजे एखाद्या पूजेच्या वेळी किंवा तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर झटपट ही भाजी बनवता येते किंवा तुम्ही याला साईड डिश म्हणून देखील खाऊ शकता. यामध्ये एक टेबलस्पून दही घालणार आहे. दही घालणे हे ऑप्शनल आहे, पण थोडंसं दही घातलं तर ह्या वकिली भाजीला खूप छान चकाकी येते आणि चव देखील वाढते. एक टेबलस्पून तेल घालूया. आता या एक वाटी बेसनासाठी एक वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे आणि हळूहळू करून गाठी गुठड्या मोडत हे आपल्याला छान एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घाला, एकदाच सर्व पाणी घालू नका, नाहीतर गाठी होतील. कधी कधी घरात कुठलीच भाजी नसते. उन्हाळ्याच्या दिवसात मुख्यत्वे काय भाजी करावी हा प्रश्न पडतो, तेव्हा झटपट ही भाजी बनवून बघा. पोळी बरोबर देखील छान वाटते किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी देखील मस्त लागते किंवा आंब्याचा रस पोळी आणि ही वकिली भाजी खूप मस्त पर्याय आहे. हे बघा, हे एकसारखं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये गाठी वगैरे नाही. आता इथे गॅसवर आपल्याला हे मिश्रण गरम करायसाठी ठेवायचं आहे. ह्या प्रकारे एकाच बाजूनी एकसारखं ढवळत राहा. असंच सोडून दिल्यास यामध्ये गाठी बनतील. ह्याची आपल्याला मस्त उकळ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवा आणि सतत ढवळत राहा. आता ह्या भाजीला वकिली भाजी का म्हणतात ह्याचं खरं कारण मला माहिती नाही, पण ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला आणि आपल्या सर्व सबस्क्रायबरला देखील याची माहिती होईल.
नाव कुठलंही असो पण भाजी अगदीच मस्त आहे. बघा आता हळूहळू शिजताना हे मिश्रण थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं. बघा आता हे अगदी छान घट्ट झालं आणि अगदी स्मूथ आहे, एकही गाठ किंवा गुठळी यामध्ये नाही. आता आपण यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर याला सहा ते सात मिनिट छान दणदणीत वाफ काढून घेऊ. बेसन नीट शिजायला हवं. उकड शिजते आहे तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी इथे दोन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे, एक टेबलस्पून तीळ घालूया. गॅसची फ्लेम बंद करते आहे. आणि सर्वात शेवटी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. फोडणी तयार आहे, आता आपण ही काढून घेऊया. हे बघा उकड अगदी मस्त शिजली आहे. ह्याच प्रकारची आपल्याला हवी आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ही उकड काढून घेऊया. यामध्ये कुठल्याही गाठी गुठळ्या नाही, अगदी सॉफ्ट मऊ अशी ही उकड झाली आहे.
आता ही उकड थोडी गरम आहे तोपर्यंतच थोडासा तेलाचा हात लावू आणि ही उकड जरा मळून घेऊ. हे बघा, ही उकड मी छान मळून घेतली. आता ही उकड आपल्याला या शेवाच्या साच्यामध्ये घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक किंवा मध्यम अशी प्लेट याला वापरू शकता. झाकण बंद करूया. आता एखाद्या तेल लावलेल्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये आपल्याला हे ह्याची शेव तयार करून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण कुरडई बनवतो त्याच प्रकारे बनवा. बघा किती छान एकसारखी आणि मोकळी अशी ही शेव बनली आहे. तुमच्या देखील अशा पारंपरिक रेसिपी असतील तर त्या मला जरूर कळवा. आपल्या चॅनलवर पारंपरिक रेसिपी दाखवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. पाण्याचं प्रमाण नीट घेतलं की अगदी छान सॉफ्ट आणि एकसारखी ही वकिली तयार होते. आता यावर आपण तीळ, कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी घालूया.
आहे की नाही अगदी झटपट होणारी ही भाजी, डेकोरेटिव्ह देखील आहे. आवडत असेल तर थोडं ओलं खोबरं किंवा किसलेलं सुकं खोबरं घालू शकता. मी इथे खोवलेलं ओलं नारळ वापरत आहे, यांनी याची चव खूपच मस्त येते. थोडी कोथिंबीर. झटपट तयार होणारी कांदा लसूण नसलेली ही वकिली भाजी तयार आहे. कुणी कुणी ही भाजी खाल्ली आहे ही आवर्जून कळवा. ही भाजी पोळी भाकरी बरोबर किंवा वरण भाताबरोबर खाण्यासाठी मस्त लागते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याचा रस पोळीसोबत खाऊन बघा, अप्रतिम अशी रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्यासाठी तोंडी लावणे म्हणून देखील हे बनवू शकता.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.